वाटेवरून चालताना वाटेसारखंच वागावं लागतं. आपण कितीही सरळ असलो तरीही वळण आलं की वळावंच लागतं. तुम्ही जर 100 वेळा प्रयत्न करूनही अपयशी झाला असाल तरीसुद्धा एकदा पुन्हा प्रयत्न करायला विसरू नका. नाव तर कोणीही ठेवतं, पण ठेवलेल्या नावाचा तुम्हाला ब्रँड बनवता यायला हवा. असं म्हणतात की कुणास दुखवू नये उगाचच गंमत म्हणून, बरंच काही गमवावं लागतं नात्याची किंमत म्हणून. नावापुरती नाती आयुष्यात असली काय आणि नसली काय यांचा काहीच उपयोग होत नसतो. एक गोष्ट कायम लक्षात ठेवायला शिका, उगवत्या सूर्याला सर्वजण नमस्कार करतात, पण मावळणाऱ्या सूर्याला साधं कोणी बायसुद्धा म्हणत नाही. कोणतीही गोष्ट तोडून टाकायला वेळ लागत नाही, पण तीच गोष्ट जोडून ठेवायला वेळ मात्र नक्की लागतो. जीवनात कोणतीही गोष्ट जेव्हा प्रमाणापेक्षा जास्त मिळते तेव्हा त्या गोष्टीची आपल्याला किंमत राहत नाही, मग तो पैसा असो किंवा माणसं. कोणतंही नातं तुटण्याच्या अगोदर त्यामधील भांडणं संपतात, नंतर शब्द संपतात आणि नंतर विश्वास संपतो. आणि ज्या दिवशी विश्वास संपतो तेव्हा हे नातं पूर्णपणे तुटून जातं. मित्रांनो, कधी कधी आपण दुसऱ्याला दोष देतो, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, चूक कधीच कोणा एका व्यक्तीकडून होत नाही. म्हणून दुसऱ्याला दोष देणं बंद करा.